महाशिवरात्री विशेष बटाट्याला द्या सुट्टी, आता ट्राय करा रताळ्याचा चिवडा. नमस्कार मंडळी, उपवास म्हटलं की आपण नेहमी बटाट्याचा कीस म्हणजेच बटाट्याचा चिवडा बनवतो, पण यंदाच्या महाशिवरात्रीला काहीतरी वेगळं आणि पौष्टिक करून बघा, कुरकुरीत रताळ्याचा चिवडा. तर हा चवीला भन्नाट आणि बनवायला अगदी सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी ते एक वाटी पाणी घेतले, त्यात मी तीन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याला छान विरघळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मीठ विरघळून घ्यायचं, कारण बाकीचं आपण चिवडा बनवतो तोपर्यंत मीठ विरघळून जातं म्हणून. तर मी इथे घेतलेलं आहे रताळे. तर इथे मी रताळे एक किलो घेतलेले आहेत. तर बघा छान मोठ्या मोठ्या साईजमध्ये मी आणलेले आहेत. तर त्यांना मी आता बाहेर काढून घेते. चला तर आता हे काढून झाले तर यांना आता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीने मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यांना माती वगैरे धुळीचे भरलेले असतात, तर धुवून घेतलेले आहेत. तर त्यांचे अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे आहेत. तर जेवढे निघतील तेवढे काढून घ्यायचे, बाकीचे नंतर धु धुवाय ज्या वेळेला आपण धुतो त्यावेळेला सुरीने सुद्धा काढून घेऊ शकतात. बघा तर छान आता साल काढून झालेले आहेत. तर मी त्यांना एका पाण्यात टाकून घेणार आहे की ते काळपट पडायला नको म्हणून. तर जसे साल काढून झाले तसे मी त्यांना पाण्यात टाकून घेतलेले आहेत. तर बघा आता सर्व सर्व रताळ्यांचे साल काढून झालेले आहेत. तर त्यांना आता पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि जे राहिलेलं असेल त्यांनाही काढून घेते. आणि मागचं पुढचं टोकसुद्धा मी आता सुरीने हे कापून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. चला तर आता रताळे पण धुवून झालेले आहे. तर मी जे आपण बटाट्याचे चिप्स बनवतो त्यानेच हे सगळं किसून घेणार आहे. तर त्याला दोन प्रकारचे असतात. तर मी हे मागच्या साईडने ज्या ज्याने बटाट्याचा किस बनवतो त्याने मी हे करून घेणार आहे. सुरुवातीला अडकेल पण बाकी नंतर मग पटापट पटापट त्याचा किस तयार होऊन जातो. तर बघा हे अशा पद्धतीने छान तयार होतोय, छान एकसारखा पडतो, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीकही नाही. जर तुमच्याकडे अशी किसणी नसेल तर तुम्ही चिप्स बनवून घ्या. चिप्स बनवून झाले की तीन चार चिप्स एकमेकांवर ठेवा आणि सुरीने बारीक बारीक त्याला कट करून घ्या. तर बघा हे अशा पद्धतीने मी बनवून घेतलेले आहे. तर आता बाकीचेही रताळ्यांचा मी बनवून घेते. तर एकच रताळ्याचा बघा केवढा किस तयार झालेला आहे. तर मी आता इथं तेलही गरम करून ठेवलेलं होतं, तर त्यात मी आता बटाटा सॉरी रताळ्याचा किस टाकून घेते. बघा याला सुकवायची गरज नाही आणि पुसायचीही गरज नाही आहे. एकदाचं किसून झालं की त्याला त्याला डायरेक्ट तळायला घ्यायचं. तर आता हे टाकलं, ज्या वेळेला आपण किस टाकतो त्यावेळेला गॅस फुल ठेवायचा आहे. तर आता मी इथे मिठाचं पाणी टाकून घेते. तर मी इथे दोन चमचे मिठाचं पाणी टाकून घेते. याने काय होतं मिठाच्या पाण्याने की त्याला छान असं मीठ लागतं त्या किसला, कारण ते न ते फिक फिके लागतात, आले लागतात, त्यामुळे मिठाचं पाणी टाकल्याने वरून मीठ टाकायची गरज पडत नाही ज्यावेळेला आपण चटणी वगैरे मिक्स करतो ना त्यावेळेला. तर म्हणून त्याला मिठाचं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान मिठामध्ये ते तळले जातात, त्याला मिठाचा फ्लेवर येऊन जातो. तर बघा ह्या अशा पद्धतीने मी तळून घेते. तर ज्यावेळेला मी फर्स्ट वेळेला तळले होते त्यावेळेला तेल खूप गरम असल्यामुळे ते पटकन लाल झाले, म्हणून सुरुवातीलाच फुल गॅस ठेवायचा, नंतर मध्यम आचेवर तळायचे, कारण आतमधून ते कच्चे राहायला नको.
तर तुम्ही इथे बघू शकतात की आता सगळ्याच रताळ्याचा कीस तळून झालेला आहे, हे बघा, आणि छान कुरकुरीत पण झालेला आहे, हे ना, आवाज आलाच असेल तुम्हाला. स तर आता याच्यावर लाल मिरची टाकून घेऊ. तर मी ती लाल मिरची पावडर टाकून घेतली. आता थोडे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता यांनाही मी काढून घेते. तर आता यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात मस्त असा रताळ्याचा चिवडा तयार झालेला आहे. रताळ्याचा कीस बनवून छान त्याला तळून तयार झालेला आहे. तर तुम्हीही ह्या महाशिवरात्रीला नक्की ही रेसिपी, नक्की हा चिवडा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि घरातल्यांनाही सर्वांना नक्की आवडेल. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर बघा किती छान असा तयार झालेला आहे.